या मेश्राम सरांची घेऊन टाका पहिले. साठे साहेब या इकडे.
आरक्षण बचाव कृती समितीतर्फे OBC, ST, SC व भटक्या विमुक्त जाती जमाती यांच्या संवैधानिक हक्काकरता 24 सप्टेंबर रोजी संविधान चौक नागपूर येथून आरक्षण बचाव महारॅलीला सुरुवात झाली आणि आज 3 ऑक्टोबर रोजी मुंबईच्या आझाद मैदानामध्ये रॅली पोहोचलेली आहे आणि रॅलीमध्ये सम्मिलित असणारे काही विविध संघटनांचे नेते मंडळी ते उपस्थित आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. साहेब, आपलं नाव?
मी माजी न्यायाधीश चंद्रलाल मेश्राम. मी मागासवर्ग आयोग OBC आयोगाचा सदस्य होतो आणि हा जो मराठा आयोगाचा जो रिपोर्ट न्यायमूर्ती शुक्रे साहेबांनी दिला, त्या अगोदर मला त्या आयोगातून काढून टाकण्यात आलं. आज या आरक्षण बचाव रॅलीमध्ये मी सम्मिलित यासाठी झालो आहे की OBC, भटक्या विमुक्त, SC ST यांच्या आरक्षणाला फार मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि या धोक्यापासून बहुजनांना पुन्हा पुन्हा सांगूनही जर त्यांना बाबासाहेबांचं तत्त्व पटत नसेल किंवा बाबासाहेब कळू शकत नसतील, ही दुर्दैवाची बाब आहे. SC STच्या बाबतीत उपवर्गीकरण जे काही होत आहे, या उपवर्गीकरण करू शकतात हा सुप्रीम कोर्टाचा जरी निर्णय असला, हे त्यांचं ओपिनियन आहे, त्यांचं डायरेक्शन नाही, परंतु लागोलाग त्याचं उपवर्गीकरण SC STचं करण्यासाठी शासनाने जी पावले उचलली आहेत ती SC STसाठी घातक ठरू शकते. जसं OBCचं उपवर्गीकरण केल्या आणि या राज्यामध्ये OBCचं उपवर्गीकरण करताना विमुक्त भटक्या जाती जमातीचं वर्गीकरण करून त्यांना जे काही वंचित करण्यात आलेलं आहे, या वर्गीकरणामुळे ते वंचित झालेले आहे. आरक्षण नष्ट करू शकत नाही सरकार, परंतु आरक्षणाचा जो लाभ आहे तो सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपवर्गीकरण फार मोठा घातक SC STला होऊ शकते, एवढं माझं सांगणं आहे.
ठीक आहे. यानंतर OBC महासंघाचे रमेशजी पिसे साहेब आहेत तिथे उपस्थित, त्यांच्याबरोबर चर्चा करू, त्यांचे मत काय आहे ते.
मी प्राध्यापक डॉक्टर रमेश पिसे, OBC जनमोर्चाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत आणि राष्ट्रीय संयुक्त मोर्चाचा राष्ट्रीय महासचिव आहे. मागल्या 24 तारखेपासून आरक्षण बचाव महारॅली जी निघाली त्याच्यामध्ये आमच्या OBC संघटनेतर्फे आणि राष्ट्रीय संयुक्त मोर्चातर्फे आमचं या रॅलीला आधीपासून सगळ्या प्रकारचं समर्थन राहिलेलं आहे. आज समारोपीय दिवस या आझाद मैदानमध्ये आपण आटोपला आहे. मुख्यमंत्र्यांना आमची भेट आज अपेक्षित होती, परंतु काही कारणास्तव ते आज इथे उपलब्ध नसल्यामुळं आम्हाला असं आश्वस्त करण्यात आलं इथल्या आझाद मैदान पोलीस चौकीच्या प्रमुखांकडनं की उद्या आम्ही त्यांच्यासोबत आपली भेट लावून देतो आहे. मुद्दा असा आहे सर की 1 ऑगस्ट 2024चा जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, जरी तो वरवर पाहता थोडासा सुखावह वाटला की जे वंचित घटक आहेत STमधले, SCमधले, त्यांना या वर्गीकरणाच्या माध्यमातून आम्ही लाभ देण्याचा प्रयत्न करू, परंतु हा सपशेल डाव आहे. वास्तविक या सरकारला आरक्षण द्यायचंच नाही आहे. अस्तित्वात असलेलं आरक्षण कसं निरस्त करायचं किंवा त्याला पॅरालाइज करायचं त्याच्यापैकी हा डाव आहे. हा डाव वास्तविक त्यांनी रोहिणी आयोगाच्या माध्यमातून पहिले OBCंवर खेळलेला आहे, परंतु 2024च्या इलेक्शनमध्ये बसलेला फटका लक्षात घेता त्यांनी त्याचं इम्प्लिमेंटेशन बाजूला ठेवलं आणि SC STवर त्याचा प्रयोग त्यांनी करण्याचा डाव साधला सुप्रीम कोर्टाच्या नावाखाली. म्हणजे हे सरकार जे स्वतः काही निर्णय घेऊ शकत नाही ते सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून घेतं. म्हणजे आधीच्या हायर बेंचनी दिलेला निर्णय फिरवून यांनी हा चुकीचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून या निर्णयाचं आम्ही विरोध करतो. प्रश्न असा आहे की जर समजून चला की SCमधल्या महाराष्ट्रातल्या 59 जाती आणि STमधल्या जवळपास 47 जाती आणि काही वरच्या प्रगत आहेत या नावाखाली आम्ही खालच्यांना न्याय देतो या सदराखाली त्यांचं बायफर्केशन करण्याचा जो प्रयोग आहे, वास्तविक त्यांना ते मिळूच देणार नाहीत. जेव्हाही नोकऱ्या लागतील किंवा नोकऱ्यांचं कुठेही जाहिरात निघेल आणि इंटरव्ह्यू राहील तर त्यावेळेस NFS हा जो फॉर्म्युला आहे थोडासा ऐकायला बरा वाटतो, not found suitable, त्या सदराखाली मग रमेश पिसेंना डावलला जाईल, मग तिथलाच कोणता दुसरा घेतला जाईल त्यालाही डावलला जाईल आणि हळूहळू मग कालांतराने ती जागा ओपनमधून भरल्या जाईल. आमचं म्हणणं आहे की जर तुम्हाला कॅटेगरायझेशन करायचं आहे तर पहिले सर्व प्रवर्गाची जातनिहाय जनगणना करा, त्यांचा सोशल, इकॉनॉमिकल आणि जो काही एज्युकेशनल स्टेटस आहे तो पहिले तपासून बघा, जो उरलेला बॅकलॉग आहे तो पहिले भरा आणि त्याच्यानंतर हे बायफर्केशन करा. दुसरी गोष्ट, बायफर्केशन करताना आपल्याला जो इथला सवर्ण आहे त्यांनाही डावलून चालणार नाही. पहिले तुम्ही त्यांच्यामधलेही जी काही सवर्ण आहेत त्यांचंही तुम्ही स्टेटस तपासा आणि जर एक्सेस असेल तर आता त्यांची भरत्या बंद करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जेव्हा क्रिमिलेयर OBCंना लागू नव्हतं तर त्यावेळेस आमचा जो वाटा होता हा नोकऱ्यांमधला, शिक्षणामधला हा जवळपास 12.5% होता. पण जेव्हा क्रिमिलेयर लागू झालं तर तो सपाट्याने तो जो फिगर आहे तो 4.5%वर आला. म्हणजे आताही जर समजून झाला की SC STला जर हे क्रिमिलेअर लागू झालं तर शिक्षणामधलं, नोकऱ्यांमधलं, आरक्षणामधलं त्यांचं जे प्रमाण आहे हे कमी होईल. पहिल्या पिढीचा जो त्यांनी एक चंग बांधलेला आहे तर त्या पहिल्या पिढीचा आग्रह हा सगळ्यांसाठीच असावा, सवर्णांसाठी असावा, ब्राह्मणांसाठीच असावा, मग तो केवळ OBC SC STंसाठीच का? हा आमचा मुद्दा आहे. आणि म्हणून या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही ही रॅली काढली. बघूया, जर या सरकारने योग्य निर्णय नाही घेतला, आम्हाला न्याय नाही दिला तर येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये नोव्हेंबरच्या नंतर हे सरकार आपल्याला दिसणार नाही, तशी आम्ही व्यवस्था केलेली आहे, हे या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
एक जण एक जण एक जण. आडवा घ्या ना फोटो.
थांबा ना.